हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल CBSE school Neral आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा 7887858008. कर्जत शहरानंतर आता रिसॉर्टवर चोरट्यांनी धाव घेतली आहे. चोरट्यांसमोर रिसॉर्टचं लक्ष असून चोर चोरी करताना दिसत आहेत. कर्जत कोंदिवडे येथील साम्राज्य रिसॉर्टवरील बंगल्यात अज्ञातांनी 54,000 किमतीचा ऐवज लुटला आहे. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कर्जत शहरातील दहिवली छत्रपती शिवाजीनगर परिसरात श्री साई गजानन कृपा बंगल्यात राहणारे फिर्यादी यांचा तालुक्यातील कोंदिवडे या दुर्गम भागात साम्राज्य नावाचं रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टच्या बंगल्यात 22 मे रोजी अज्ञात चोरट्यांनी चोरी केली होती. बंगल्याच्या मागील खिडकीचे लॉक लोखंडी हत्यारानं तोडून त्या वाटे त्यांनी बंगल्यात प्रवेश करून घरफोडी केली होती. दरम्यान घरातील एकूण 54,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून चोर फरार झाले होते. यावेळी ही घटना येथील रिसॉर्ट मालकास समजताच मालकानं कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञातांविरोधात तक्रार दाखल केली आहे. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात भादविक 454, 457 आणि 380 अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस हवालदार समीर भोईर हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत. युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, 2 स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.